केलं का चालू?
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्रीसूक्तममध्ये आपल्याला चार पुरुषार्थांपैकी एक असलेली लक्ष्मी अनपगामिनीम असावी असे सांगितलेले आहे. लक्ष्मी स्थायी आणि अनपगामिनीम असावी असे भारतीय विचारधारेत सांगितलेले आहे. भारतीय विचारधारेने उपभोगाला, प्रवृत्तीला अमान्य केले नाही. उपभोगाला जर आपण नाकारले तर ते बंड करतील आणि मग प्रत्येक इच्छेचा उपभोग घेण्यासाठी पैसा हा हवाच. गरज पूर्ण करण्यासाठी पैसा असणं आवश्यकच आहे. उदरभरणं आणि विषयोपभोग यासाठीच आपल्या क्षमता, वेळ, बुद्धी पणाला लावली तर तो भोगी, लोभी, शृंगारप्रिय, हव्यासी होतो. मग अशा मनुष्याला लक्ष्मी सोडून जाते, त्यात नवल ते काय? मानसिक, शारीरिक, बौद्धिक क्षमता वृद्धिंगत होतील अशा उपभोगासाठी पैसे वापरणे यात गैर ते काय? भोगाची मर्यादा ओळखणे व त्यासाठी विवेकपूर्ण व्यय करणे हे सूत्र ध्यानात हवे. मग आपण प्राप्त लक्ष्मीचा विनियोग कसा करतो हे अधिक महत्त्वाचं आहे. मग ती लक्ष्मी कशी असावी? तर तृप्ताम तर्पयंतीम, स्वतः तृप्त असून भक्तांना तृप्त करते. लक्ष्मी सर्व सृष्टीला स्वतःच्या नजरेने पुष्ट करते, म्हणून लक्ष्मीचा अमृतस्राव होतो. जगाची आदिमशक्ती ही तृप्ताम आहे. लक्ष्मीची तृप्ती बुभुक्षतेतून निर्माण झालेली नाही. भुकेशिवाय निर्माण झालेली तृप्ती ही चिरस्थायी असते. प्रथम भूक निर्माण होते, भुकेतून रुची निर्माण होते आणि रुचीतून तृप्ती निर्माण होते. जसे भूक लागली की भोजन करावे लागते. भोजन रुचिकर होण्यासाठी भोजनात लोणचं लागतं. ते लोणचं वाढलं की ते चवीचवीने आपण खातो आणि तृप्त होतो. ही तृप्ती क्षणिक आहे, कारण काही तासानंतर परत भूक लागते. येथे भूक नाही तर आदिम शक्तीने स्वतःच्या रुचीनुसार हजारो वर्षांपूर्वी सृष्टी निर्माण केली. आजही ती सृष्टी तशीच आहे, म्हणून या रुचीतून तृप्ती आलेली आहे. ती चिरंतन आहे. म्हणूनच या सृष्टीत भगवंताला दहा हजार वर्षांपूर्वी जेवढा आनंद वाटत होता तेवढाच आजही वाटत आहे.
जेवढी रुची तेवढाच आनंद. म्हणून ऋषींनी लक्ष्मीला तृप्ताम असे म्हटलेले आहे. आपल्या घरात येणारी लक्ष्मी ही भुकेपोटी आहे की हव्यासापोटी आहे की रुचीतून येणारी आहे? रुचीतून येणारी संपत्ती असेल तर त्या संपत्तीवर चिरकाल तेवढाच भाव राहील व रुचीही राहील. म्हणून ऋषी म्हणतात, माझ्या घरात जी संपत्ती येईल ती तृप्त झालेली म्हणजेच आवडीने न्यायमार्गाने येणारी असावी. लक्ष्मी तृप्ताम असेल तरच ती तर्पयंतीम म्हणजे तृप्त करणारी असेल. जसे आईच्या हातचे जेवण जेवल्यावर लेकराला तृप्तता मिळते, तीच तृप्ती आईलाही मिळते. हेच नातं लक तृप्ताम असलेल्या लक्ष्मीचे आणि त तर्पयंतीम असलेल्या लक्ष्मीवानाचे आहे. म्हणून लक्ष्मी भोगानंद तर देतेच, पण सोबतच आत्मानंद आणि भावानंदही देते. धन्यवाद.